विलास सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा संपन्न. आमदार अमित देशमुख. लातूर, दिनांक 1 सप्टेंबर. विलास सहकारी साखर कारखान्याच्या अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा निवळी येथे आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी पार पडली. साखर उद्योगातील प्रगती, गाळप, साखरेपासून 80% उद्योगातील वापर अशा विविध विषयावर या सभेत निर्णय झाले. ऊस लागवडीपासून ऊसतोडपर्यंतची सर्व कामे मशीनद्वारे जलद होण्यासाठी मांजरा परिवार अग्रेसर आहे. त्यात आणखी भर पाडून साखर उद्योग वाढवण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे आमदार अमित देशमुख यांनी यावेळी सांगितले आहे. यावेळी व्यासपीठावर खासदार ओमराजे निंबाळकर, खासदार शिवाजी काळगे, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, वैशालीताई देशमुख, माजी आमदार वैजनाथ शिंदे यांच्यासह संचालक मंडळ, काँग्रेस पक्षाचे विविध विभागाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते.
काय सांगाल, आज सर्वसाधारण सभा झालेली आहे साखर कारखान्याची, काय काय उद्दिष्ट आहेत, कशा स्वरूपात?
विलास सहकारी साखर कारखान्याची 22वी अधिमंडळाची सर्वसाधारण सभा आज अतिशय खेळीमेळीच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. मोठ्या प्रमाणामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकरी सभासद बंधू भगिनी उपस्थित होते आणि एकंदरीतच मांजरा परिवार यांची जी गेल्या अनेक वर्षापासूनची कामगिरी राहिलेली आहे त्याचा चढता आलेख हा त्यांच्यासमोर मांडताना आम्हाला अतिशय समाधान आणि आनंद होतोय. आणि साखर उद्योगापुढची जी आव्हानं आहेत, काही प्रश्न आहेत, अगदी म्हणजे साखरेचे दर हे देखील वाढले पाहिजेत, जेणेकरून ऊसाचे दर वाढीव आपल्याला देता येतील. केंद्र सरकारकडे हा प्रश्न प्रलंबित आहे, त्यामुळं धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडे हे मुद्दे आम्ही मांडलेले आहेत. मला विश्वास आहे की भारत सरकारकडे पाठपुरावा करून या संदर्भामध्ये ते लवकरात लवकर भारत सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडतील अशी आमची मागणी आम्ही त्यांच्याकडे नोंदवलेली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.